परभणीसारख्या घटना येणाऱ्या काळात होणार आहेत, त्या घडवल्या जाणार आहेत. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा थेट आरोप भारतीय जनता पार्टी महायुतीवरती आहे. त्यांनी आणलेली सत्ता ही EVMच्या घोटाळ्याने आणलेली आहे आणि EVMच्या विरोधात देशामध्ये जनउद्रेक होण्याच्या दिशेने वाटचाल सुरू झालेली आहे. राज्यामध्ये खदखद निर्माण झालेली आहे. EVM आंदोलनावरून लक्ष विचलित करण्यासाठी परभणीचं संविधानाची पुस्तिका टार्गेट करण्याचं काम मनुवादी व्यवस्थेने केलाय, हा माझा थेट आरोप आहे. आज त्यांना आमच्या आडून EVMच्या मुद्द्याची हत्या करायची आणि आमचं कोम्बिंग करून आमच्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करून महाराष्ट्रात वेगळं वातावरण तयार करून त्या ठिकाणी EVMच्या बाबतीत सुरू असलेलं आंदोलन बंद पाडून आम्हाला असणारं उद्ध्वस्त करण्याचा षडयंत्र नेहमीप्रमाणे भाजपा आणि भाजपाच्या हस्तकांनी रचलेलं आहे. मी आंबेडकरी तरुणांना, समाज बांधवांना आव्हान करतोय की या ठिकाणी जशाची तसं उत्तर देण्याची भूमिका तुम्ही घेतली त्याबद्दल जय भीम. EVMचं आंदोलन अशाच पद्धतीने आपल्याला लढायचंय. EVMच्या विरोधात आपणच बंड करू शकतो, EVM आपणच हटवू शकतो आणि बाबासाहेबांची अस्मिता सुद्धा आपणच जिवंत ठेवू शकतो. भाजपाने जो प्रयोग काल केलाय तो निंदनीय आहे. भाजप आणि भाजपा हस्तक हा आंबेडकरी समूहाचा अस्मितेला त्या ठिकाणी विटंबित करून त्यांच्या मुद्द्यावरचं लक्ष विचलित करतायत, हेच यामागचं गमक आहे, दुसरं तिसरं काही नाही. या घटनेचा मी निषेध करतो.